आता तेच सांगितलं मी, त्यांच्या तेवढी त्यांच्यामध्ये ताकद आहे.
हा. बरोबर
आपण इकडल्या गांडुळाला टच केलं तर तिकडला गांडूळ खाली झालं जमिनीमध्ये.
बरोबर बरोबर
आता आपण सवय कशी लावली?
हम्म, हम्म.
बोरान आणायचं, फुल निघणार झाले बोरान फवारा.
बरोबर.
ह्या शेतीमध्ये असं कुठेही असं उकरलं तर पूर्ण गांडूळ येत होते असं.
हम्म. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण असे शेतकरी आहेत की जे खरे गांडुळाचे साथी आहेत. खरं तर गांडूळ जर म्हटलं तर हा शेतीचा साथी आहे, पण गांडुळाचा कोणीतरी जर साथी झाला तर शेतीमध्ये शंभर टक्के आणि चांगली क्रांती होते. आपल्यासोबत जे शेतकरी आहेत ते खऱ्या अर्थानं बायोलॉजिकलची मोठी जोड, जैविक शेतीची मोठी जोड त्यांनी आपल्या शेतीमध्ये दिलेली. काका, सुरुवातीला शेतकऱ्यांना तुमचा परिचय सांगा, कारण शेतकऱ्यांना तुम्हाचं बोलणं ऐकायला आवडेल. तुम्ही शेती कशी करता वेगळ्या पद्धतीने हे ऐकायला आवडेल. तुमचा परिचय द्या सुरुवातीला, तुमचं नाव आणि गाव.
मी उमाकांत बसप्पा मंगलगे, तळेगाव बोरी, तालुका शिरूर, जिल्हा लातूर.
हा. हा. बर. मला एक विचारायचं तुम्हाला, तुम्ही जैविक शेतीबद्दल, बायोलॉजिकल शेती याच्याबद्दल काय सांगाल बरं? म्हणजे काय केली पाहिजे आजच्या घडीला, का आवश्यकता आहे त्या गोष्टीची? आता बुवा आपली जमीन खराब होत चालली किंवा मग आपल्या शरीरावर दुष्परिणाम होतात, ह्या झाल्या साध्या गोष्टी, परंतु खरं तुम्हाला काय वाटतं नेमकं जैविक शेतीबद्दल?
सध्याच्या ह्याच्यामध्ये जैविक शेती ही काळाची गरज आहे.
काळाची गरज आहेच, बरोबर.
हा, आपण जे आतापर्यंत आपल्या जमिनीला सवय लावल्या रासायनिक खताची, त्याच्यामुळे जर जैविक डायरेक्ट आपण हे केलो शंभर टक्के आपल्याला रिझल्ट भेटणार नाही.
बरोबर बरोबर, त्याचा फटका बसतो, भेटणार नाही.
हम्म, त्याच्यामुळे काय करावं लागेल आपल्याला, रासायनिक जे आहे ते तोडत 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 आपल्याला कमी करावं लागेल, त्याला कमी करत करत हा.
बरोबर बरोबर, म्हणजे पन्नास टक्के हे ते अशा गोष्टी काय होते म्हणजे जमिनीला सवय लागली आणि माणसाला सुद्धा आहे.
मी सवय लागले पण हा दोन हजार पंधराला मी दहा किलो गांडूळ आणलो होतो.
हा. अच्छा.
उदगीरमध्ये आमची पाहुणे येतं करत चिगडीला, त्यांच्याकडून दहा किलो गांडूळ आणलो होतो.
अच्छा. हा. हम्म.
त्याच्यावर कमीत कमी दहा क्विंटल मी गांडूळ तयार केले होते शेतामध्ये.
दहा क्विंटल?
क्विंटल, हा, कमीत कमी दहा क्विंटल.
अच्छा. बर.
त्याचं म्हणजे अंदाज असं सांगता येणार नाही आपल्याला, त्याच्यापेक्षा जास्त झाली असतील पण कमी नाही त्याच्यापेक्षा.
बर. बरोबर.
ह्या शेतीमध्ये असं कुठेही असं उकरलं तर पूर्ण गांडूळ येत होते असं हात हे केले की.
हम्म. बरोबर. कुठेही उकरलं एकदा, विशेष म्हणजे यांच्या शेतामध्ये कुठेही तुम्ही जर उकरलं तर यांच्या शेतीमध्ये गांडूळ दिसतात.
आणि
आता म्हणजे तुम्ही जर नांगरणी वगैरे करता, ठीक आहे, हा,
नांगरणी करते वेळेस समजा आपण ह्या एक ह्या साईडने जर नांगरायला चालू केलो तर तिकडल्या कडचा गांडूळ ऑटोमॅटिक कड खाली जात होता.
ओके, बरोबर. आता विषय असा आहे की हे खरे गांडुळाचे साथी आहेत.
हम्म.
मी सुरुवातीला सांगितलं की हे तुम्ही गांडुळाचे साथी आहात. खरं तर गांडुळाचा साथी होणं महत्वाचं आहे, तो शेतकऱ्याचा साथी आहे, पण शेतकऱ्याला हा तो मित्र आहे, पण शेतकऱ्याला हे पण समजायला पाहिजे तो आपला मित्र आहे, आपणही त्याला प्रेम दिलं पाहिजे, त्याला आपण मित्र म्हणून वागवलं पाहिजे.
हम्म. हम्म. गांडूळ ही शेतकऱ्याचा मित्र आहे ते, त्याच्यापासून नुकसान काहीच नाही. बरोबर.
शेतकरी हल्ली तसं करत नाही, शेतकरी त्याचा शत्रू झाला.
हम्म.
तर मला एक सांगा, आता तुम्ही एक बरोबर बरोबर, मला एक सांगा, तुम्ही आता गांडुळाचे मोठं त्यामध्ये तुम्ही रिसर्च केला असंही म्हणताय.
शत्रू म्हणजे रासायनिक खताचा वापर केल्यामुळे शत्रू झालो आपण त्याचा. हम्म. हम्म.
गांडूळाचं कुतूहल काय सांगता येईल? ज्या लोकांना गोष्टी माहित नाही, ज्या शेतकऱ्यांना बाकीच्या माहित नाही, काय सांगता, अं, काय सांगता येईल तुम्हाला गांडुळाबद्दल? किंवा तुम्ही जसं सांगता की गांडूळ किती दूर जाऊ शकतो, एका रात्रीत कुठं जाऊ शकतो?
गांडूळ एका रात्रीमध्ये कमीत कमी पाचशे ते सहाशे फूट लांब जाऊ शकतो त्यांना एका रात्रीमध्ये.
बर बरोबर, सहाशे ते सातशे खाली की लांब असं दूर.
एका हा असं ह्या ठिकाणाहून त्या ठिकाणपर्यंत एका रात्रीमध्ये तेवढं त्यांना अंतर पार करू शकते.
बर बर. परत त्याला काही कळतं का? जे समजा इकडे आपण इकडे नांगरणी करतोय.
आता ते सांगितलं मी, त्यांच्या तेवढी त्यांच्यामध्ये ताकद आहे.
हा बरोबर
आपण इकडल्या गांडुळाला टच केलं तर तिकडला गांडूळ खाली जायला, जमिनीमध्ये खाली जायला सुरुवात करते.
बरोबर बरोबर. म्हणजे त्यांना एवढं त्यांच्यात कम्युनिकेशन आहे समजा, मग त्यांना एवढा सेन्स असतो की तिकडे काय सुरू झालंय.
हा, कम्युनिकेशन आहे. हा हा हो हो.
बरोबर. बरं मला एक सांगा काका, गांडूळ हे शेतकऱ्याचे मित्र आहे आपण म्हणतोय, पण त्याला आज शेतकऱ्यांनी परत हे करायचं, म्हणजे परत त्याची उत्पत्ती करण्यासाठी व आणि आपल्या शेतात वाढवण्यासाठी काय सांगाल, काय करता येईल बरं आणखी शेतकऱ्यांना?
हम्म. हम्म. त्याला परत जर करायचं म्हणलं, जे पूर्वी जी शेतकरी करत होते की नाही शेणखत पुन्हा ऑर्गॅनिक, ह्याच्याकडेच परत शेतकऱ्याला जावं लागेल, परत फिरून फिरून त्याच ठिकाणी यावं लागेल.
बरोबर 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 जावं लागेल. आता तुम्ही करताय, फायदा किती होतो बरं?
हम्म. फायदा म्हणजे झिरो मेंटेनन्स आहे ते.
Zero maintenance.
Zero maintain, त्याला काहीच ग- हे नाही, फक्त दहा मिनिट वेळ द्यायचा रोज त्याला.
तुम्ही त्याच्या तुम्ही त्याच्या घामाचं किंवा त्याच्या पाण्याचा फवारणी सुद्धा करतो पा-, पाण्या पिकावरती, त्याचे रिझल्ट कसे वाटतात?
आपण त्याची फवारणी ते एकदम ह्युमिकची गरजच नाही. ते जर आपण हे केलं, त्याचा अर्क काढून जर आपण हे केला ह्युमिकची, अहो गांडुळामध्ये सगळंच आहे.
ह्युमिकचे, बरोबर बरोबर. अच्छा, सगळंच बरोबर,
हम्म. फेरस आहे, झिंक आहे, मायक्रोन्यूट्रंट आहे, सगळं त्याच्यामध्ये आहे त्या गांडुळामध्ये.
सर्व सर्व आहे,
सर काहीच आपल्याला म्हणजे दुसरं वैयक्तिक द्यायची काहीच गरज नाही त्याला.
म्हणजे पिकाची पूर्ण झीज भरून काढते जे जे. बरोबर बरोबर,
आपण जर गांडुळाचं हे केलं ना, त्याच्यापासून सगळंच आहे तुम्हाला.
सगळंच आहे.
Ferrous, zinc, micronutrient, calcium, nitrate, boron सगळं त्याच्यामध्ये आहे.
बरोबर बरोबर, सगळंच आहे. बरोबर बरोबर.
आता आपण सवय कशी लावली, बोरान आणायचं, फुल निघणार झाले बोरान फवारा, हे निघणार झाले ते करा, त्याच्यामध्ये सगळंच आहे ते.
हम्म हम्म. बरोबर, सगळंच आहे, म्हणजे सगळंच कॉम्बिनेशन ऑटोमॅटिक नॅचरली होऊन जातं.
त्याचा जर वापर केला तर सगळं सगळं तुम्हाला नॅचरल येते सगळं.
त्याचा जर वापर आपला याच्यामध्ये असले, आपले गांडूळ आपल्या जमिनीत असले तर ते सगळं ऑटोमॅटिक होऊन जातं, म्हणजे आपले कष्ट कमी होतात.
हम्म. तुम्हाला काहीच घ्यायची गरज नाही वरून, काय काय हम्म.
तो जर मित्र आपल्या शेतात असले की आपले कष्ट कमी होतात. बरं, एक शेतकऱ्यांना परत हम्म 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 हम्म.
कष्ट कमी, जमीन भुसभुशीत, तुम्हाला एक्स्ट्रा जे आपण हे करावं ना त्याची काही गरजच नाही ते.
बरोबर बरोबर. परत एक शेतकऱ्यांना आता सवय लागलेली की पिकावरती लक्षणं दिसले तर त्याच्यावर उपाययोजना करण्याची सवय लागलेली शेतकऱ्यांना.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे या पिकावरती कुठेतरी ठिपका दिसला, बरोबर, हा नाही आता ठिपका दिसला घ्यावा लागते.
ते ते आपण सवय लावलेले रासायनिकची. रासायनिक आता त्याच्यावर ठिपका पडला, त्याला फवारणीच घ्यावं लागते. हे आपल्या मनानं पक्क केलंय रासायनिक मुळे.
नाही बा, शेतकऱ्यांना सवय काय लागली, दिसल्यानंतर ठिपका दिसल्यानंतर त्याच्यावर आपण फवारणी घेतो, बरोबर.
हम्म. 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 हम्म.
तर त्याच्यासाठी काय सांगा, शेतकरी काय करतात, ठिपका दिसला फवारणी घेतली, आळी दिसली फवारणी घेतली, थ्रिप्स दिसला त्याच्यासाठी फवारणी घेतली.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्याच्यासाठी काय केलं पाहिजे बरं?
त्याच्यासाठी ऑर्गॅनिक मधूनच आपल्याला हे करावं लागेल.
सुरुवातीला, सुरुवातीपासूनच.
सुरुवातीपासूनच त्याचं ऑर्गॅनिकचं जर हे केलं, समजा लिंबोळी अर्क, लिंबोळी अर्क मधून देखील आपल्याला आळ्या नायनाट होते त्याच्या.
बरोबर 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 बरोबर. बरं काका, तुम्ही आता जे तुमच्या शेतीमध्ये वापर नेमकं जै जीवाणूंचा वापर किंवा जैविक शेती तुम्ही जास्तीत जास्त करताय, तिकडे कल आहे तुमच्या शेतीचा, तर तुम्ही त्याच्यावर कसा वापर कसा करताय नेमका?
हम्म. हम्म. आता आपल्याला गांडुळाला जर व्यवस्थित ठेवायचं म्हणलं तर ट्रायकोडर्मा, सोडोमोनस पुन्हा मायक्रोराजा, हे बा बायोचे जे हे आहेत प्रोडक्ट, बॅक्टेरिया, हां, त्याचाच वापर करावा लागेल आपल्याला जर गांडुळाला जास्तीत जास्त गांडुळा जर व्यवस्थित ठेवायचा असेल तर त्याचे मित्र त्याचसोबत हे करावं लागते.
हम्म. हा. बरोबर. बॅक्टेरिया समजा सगळे. हम्म. जास्तीत जास्त त्याचा वापर करावा लागतो. म्हणजे त्याचे त्याचेच मित्र परत त्याला द्यावं लागतील. म्हणजे जैविक बुरशा, जैविक कीटकनाशके किंवा जैविकच सगळं वापरावं लागेल.
जैविक जैविकचाच वापर करावा लागेल आपल्याला त्याला.
पण हे वापरल्यानंतर आता तुम्ही बेसल डोस, आता हे पीक लावलंय तुम्ही कलिंगड, आता हे लावल्यानंतर बेसल डोस मध्ये त्याचा वापर केलाय का तुम्ही?
हम्म.
अं, जे जीवाणू खत आहेत त्याचा?
घेतलंय की.
अच्छा, त्याचाही वापर तुम्ही बेसल डोस मध्ये केलाय रासायनिक खतांचा फिफ्टी फिफ्टी केलाय, म्हणजे फिफ्टी फिफ्टी तुम्ही याचा आणि अं, रासायनिक आणि जैविकचा वापर केला.
फिफ्टी फिफ्टी, रासायनिक फिफ्टी ते फिफ्टी. रासायनिक आणि जैविकचा वापर केला.
परत शेतकऱ्यांना शेवटी काय सांगता, शेवटचं आव्हान काय असेल तुमचं शेतकऱ्यांना जैविक शेतीबद्दल?
शेतकऱ्याला जैविक शेती केल्याशिवाय पर्यायच नाही.
बरोबर.
आपल्याला जर शेतीचा खर्च कमी करायचा असेल तर जैविककडे जावं लागेल आपल्याला.
बरोबर. बरोबर.
शेणखत, गांडूळ खत आणि परत त्याला जैविक.
हम्म. बरोबर.
रासायनिक जर परत आपल्याला बंद करायचं असेल पण आपल्याला एकदम हा एकदम तर बंद करता येत नाही रासायनिक, त्याला जैविक घेत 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 पुन्हा रासायनिक बंद करावं लागेल.
बरोबर. हळूहळू त्याचं हम्म हळूहळू त्याला बरोबर. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, जे हे शेतकरी आहेत, यांची शेती आज फायद्याची शेती आपल्याला मानता येईल, कारण यांचा खर्च कमी आहे आणि जमीन एकदम श्रीमंत आहे, जीवाणूंनी श्रीमंत आहे, त्यामुळे यांना पीक हे सशक्त कोणतं येतं, रोगाचा ब म्हणजे यांची पिकं जे घेतात या शेतामध्ये ते पिकं रोगास लवकर बळी पडत नाही. तेव्हा नक्कीच शेतकरी मित्रांनो, आज आपण एकदम शंभर टक्के तर जैविक शेती करू शकत नाही, परंतु त्यामध्ये जर आपण पन्नास पन्नास टक्के जर आपण जैविक शेती आणि रासायनिक शेतीचा जर मेळ बसवला तर शंभर टक्के आपल्याला चांगलं उत्पादन आणि समाधानकारक आपला खर्च कष्टही कमी होतील. नक्कीच शेतकऱ्यांनी या गोष्टीतून या व्हिडिओतून हे विकलं पाहिजे. धन्यवाद.